मुंबईतलं एक उपनगर, त्यातला एक फ्लॅट बंद दरवाजाचा, धूळ येते म्हणून खिडक्याही बंद असलेला. आणखी एक सकाळ उगवली, आणखी एक दिवस उजाडला. आजच्या दिवशीसुद्धा काही घडणार नव्हतं, जसं कालच्या दिवसात काहीही घडलं नव्हतं. जानकीबाई नेहमीप्रमाणे उठल्या. आता उठल्या म्हणण्याला तसा काही अर्थच नव्हता, कारण त्यांना नीट उठता कुठं येत होतं. उठल्या म्हणजे जाग्या झाल्या. त्यांनी थरथरत्या हातानं डोक्याजवळची बेल शोधली आणि मग ती दाबली. बेल एकदा वाजवून सुद्धा कुणी आलं नाही. मग थोडा वेळ वाट पाहून त्यांनी दुसऱ्यांदा बेल वाजवली. तशी वृषाली त्यांच्याजवळ आली आणि म्हणाली, आधीच सकाळची घाईची वेळ, त्यातच. तिच्या चेहऱ्यावरचा तिरस्कार, वैताग, कंटाळा. तिनं न बोलता त्यांच्या पाठीखाली हात घातला, त्यांना बसतं केलं, उठवलं, उभं केलं, त्यांना बाथरूमपर्यंत सोडून आली. आता बाथरूममध्ये जाऊन त्या आपलं स्वतःचं थोडंफार आवरणार होत्या. दात घासणं, तोंड धुणं आणि कमोडचा वापर. 3-4 महिन्यांपूर्वी त्यांना अर्धांगवायूचा झटका आला होता. सकाळीच वृषाली आणि आदित्य कामावर निघाले होते. ते थांबले. जानकीबाईंना हॉस्पिटलला ॲडमिट केलं. दोघांची प्रचंड धावपळ झाली त्या दिवशी. 15 दिवस त्या हॉस्पिटलमध्येच होत्या. त्यात 6-7 दिवस ICUमध्ये. त्यांचा रक्तदाब अचानक वाढला होता. मेंदूतल्या रक्तवाहिनीतून मेंदूमध्ये रक्तस्रावही झाला होता. जानकीबाई मरता मरता वाचल्या होत्या. वेळीच उपचार झाले म्हणून बरं. तरी पूर्ण उजवी बाजू म्हणजे उजवा हात आणि उजवा पाय लुळाच पडला होता. बोलण्यात थोडा बिघाड झालाच होता. शब्दोच्चार स्पष्ट होईन असे झाले. स्मरणशक्ती आणि विचारशक्ती दुर्बल झाली होती. शरीराला एकूणच आलेला अशक्तपणा सोडल्यास 3 महिन्यांनी मग जानकीबाईंचे व्यवहार सुरू झाले. जानकीबाईंना डॉक्टरांनी पूर्ण विश्रांतीचा सल्ला दिला होता. BP आटोक्यात ठेवण्यासाठी गोळ्या आणि रक्त पातळ करणारी इंजेक्शन्स असे उपचार त्यांच्यावर घरीसुद्धा चालूच होते. त्या घरी आल्या तशी वृषालीनं घरी एक बाई ठेवली, कमल नावाची, खास त्यांच्या सेवेसाठी. आधीचं काम सोडलेली, नव्या कामाच्या शोधात असलेली कमल. ही कमल सकाळी 8:30पर्यंत यायची. दिवसभर त्यांची सेवा करायची, घरचं कामही करायची. सकाळी आली की त्यांना मॉलिश करायची, अंघोळ घालायची. अंघोळ झाल्यावर त्या देवाचं म्हणायच्या, पोथी वाचायच्या, मग नाश्ता. सूनबाईनं सकाळी करून ठेवलेला नाश्ता. सुरुवातीला एक नर्स दर दिवसाआड इंजेक्शन द्यायला यायची, फिजिओथेरपिस्टही यायचा आणि व्यायाम करून घ्यायचा. व्यायाम झाल्यानंतर मात्र त्या झोपायच्या.
कमल जेवायच्या वेळेला त्यांना पुन्हा उठवायची. मग त्या उजव्या हातानं सांडत सांडत आपलं आपण जेवायच्या. थोडं थोडं कमल भरवायची. दिवसभर त्यांच्या खोलीतच ती बसलेली असायची, गप्पाही मारायची. तिचं लग्न झालेलं होतं, पण गेली 10-12 वर्ष नवरा नांदवतच नव्हता, म्हणून ती माहेरी होती. 38 वर्षांचं वय होतं तिचं. घरात आई वडील, भाऊ भावजय, 3 भाचरं. त्या सगळ्यांबद्दल, नवऱ्याबद्दल, आपल्या शाळेबद्दल कमल सांगत राहायची. जानकीबाईंना गप्पा मारायला मिळायच्या, त्यांची करमणूक व्हायची. त्यांची आणि कमलची अक्षरशः मैत्रीच झाली होती. संध्याकाळी कमल त्यांना देवळात न्यायची. सुरुवातीला व्हीलचेअरवरून, नंतर 2 महिन्यांनी त्यांना चालता यायला लागल्यावर कमलच्या हाताला धरून त्या देवळात जायला लागल्या. नंतर लवकर म्हणजे संध्याकाळी 7:30लाच त्यांचं जेवण व्हायचं. जेवण सकाळचंच, वृषालीनं ऑफिसला जाण्यापूर्वी करून ठेवलेली पोळी भाजी. त्यांना काहीतरी गरम खावंसं वाटायचं, पण मिळायचं नाही ना. कमलला स्वयंपाकाला ठेवलेलीच नव्हती, त्यामुळे ती रात्रीचा स्वयंपाक काही करायची नाही. फक्त सकाळची पोळी भाजी त्यांना गरम करून द्यायची. त्यांच्या खोलीतला TV त्यांना लावून द्यायची आणि 8 वाजता कमल घरी जायची. पुढं अर्धा तास त्या एकट्याच असायच्या. रात्री 8:30ला आदित्य आणि वृषाली घरी यायचे. वृषाली आल्या आल्या पदर खोचून स्वयंपाकाला लागायची. दोन्ही वेळच्या पोळ्या सकाळीच केलेल्या असायच्या. ती फक्त वरणभाताचा कुकर लावून आमटी तेवढी करायची. रात्री भाजी नाही. रोज रात्री आमटी भात आणि पोळी हाच मेनू, त्यात बदल नाही. वृषाली नोकरी करून दमायची, तिला स्वयंपाक करायची मुळात आवडच नव्हती. त्यामुळे जानकीबाईंना चवीढवीचं हवं तसं खायला मिळायचंच नाही हो. त्या जेव्हा धडधाकट होत्या ना, तेव्हा किती वेगवेगळे प्रकार करून सगळ्यांना खायला घालायच्या. त्यांचे यजमान असतानाचे दिवस तर किती सुखाचे, हौशी होते हो त्यांचे यजमान. जानकीबाईंवर खूप प्रेम करायचे. पण आता त्यातलं काहीच उरलं नव्हतं. आता रोजचा दिवस ढकलायचा. संपूर्ण दिवसभरात काहीही नवं किंवा वेगळं घडायचं नाही. तेच ते आणि पुन्हा तेच ते. संध्याकाळी मग त्या देवळात जायच्या, तेवढ्यापुरतं त्यांना फक्त बरं वाटायचं. नीट चालता यायचं नाही हो. त्यामुळे देऊळ अगदी जवळ असूनसुद्धा तिथं पोहोचायला त्यांना 15 मिनिटं लागायची. त्या पायऱ्या चढायच्या नाहीत, खालच्या फरशीवरूनच देवाचं दर्शन घ्यायच्या आणि मग तिथल्याच कट्ट्यावर बसून राहायच्या. तिथं बसून देवळाचा आतला भाग दिसायचा. देऊळ स्वच्छ झाडलेलं पुसलेलं, भक्तांची बऱ्यापैकी वर्दळ, तरी शांत असलेलं. भिंतीवर कितीतरी मंत्र लिहिले होते आणि अनेक देवदेवतांच्या तसबीरीही लावल्या होत्या. प्रत्येकजण पायऱ्यांना नमस्कार करत देवळात जायचा, देवाच्या गाभाऱ्यापाशी जायचा, घंटा वाजवायचा. घंटानाद कानाला गोड लागायचा. आज शंकराची काळी भोर पिंड होती. वरच्या अभिषेक पात्रातून त्यावर मंदपणे संततधार पडत असायची.
पिंडीवरच्या फुलांचा सुगंध देऊळभर पसरलेला असायचा. जानकीबाईंना बरं वाटायचं. त्या फारशा आध्यात्मिक नव्हत्या बरं का. भारतीय तत्त्वज्ञान वगैरे तर त्यांनी मुळीच वाचलेलं नव्हतं. पण देवळातली शांतता पाहून त्यांचं मन मात्र शांत व्हायचं. रोजच्या कंटाळ्याचा त्यांना विसर पडायचा. त्यांना येत असलेली रामरक्षेसारखी चार स्तोत्र त्या तिथं बसून म्हणायच्या. तिथं कुणी ओळखीचं भेटायचं, तब्येतीची चौकशी व्हायची, थोडंफार बोलणं व्हायचं, मुलं खेळत असायची, त्यांच्याकडे बघत बसायला त्यांना छान वाटायचं. देऊळ हाच त्यांच्या दैनंदिन जीवनातला एकमेव सामाजिक स्पर्श होता आणि सुखद असा एक बदलसुद्धा. एकदा काय झालं, त्या अशाच देवळासमोरच्या कट्ट्यावर बसल्या होत्या. कमल त्यांच्या शेजारी बसली. थोड्या वेळानं तिला एक मिस्ड कॉल आला. मी आलेच हा, बसा आजी, असं म्हणून उठली. जानकीबाईंना मान आणि शरीर वळवायला त्रास व्हायचा, त्यामुळं कमल कुठं गेली ते त्यांनी पाहिलंच नाही. बराच वेळ झाला तरी कमल आलीच नव्हती. अंधार पडला, त्यांची रोजची जेवणाची वेळ टळून गेली. त्या कंटाळल्या बाई, काळजीत पडल्या, घाबरल्या सुद्धा. त्यांच्याकडे मोबाईल नव्हता ना. मला कशाला असं म्हणून मुलानं देऊ केलेला असतानाही त्यांनी घेतला नव्हता. आदित्य आणि वृषालीचे कमललाच फोन यायचे. तीच जानकीबाईंची खुशाली त्या दोघांना फोनवर सांगत असायची. जानकीबाईंना काय करावं ते समजेना ना. तेवढ्यात कमल आली पळत पळत धापा टाकत. जानकीबाई तिला म्हणाल्या, इतका वेळ का ग लागला तुला? कुठं गेली होतीस? मी किती घाबरले. कमल शांतपणे म्हणाली, घाबरायला काय झाले? मी काय पळून जात्या का? आले ना? कुठं गेली होतीस? या प्रश्नाचं उत्तर द्यायचं तिनं टाळूनच टाकलं होतं. त्या दोघी घरी आल्या. कमलनं त्यांना जेवायला दिलं. 8 वाजता त्यांच्या खोलीतला TV लावून देऊन ती घरी गेली. आता वृषाली आणि आदित्य येईपर्यंत एकट्या. जानकीबाईंचं आज टीव्हीत काही लक्षच लागत नव्हतं. कमल आपल्याला एकटीला सोडून कुठे गेली होती याचं त्यांना कोडं पडलं होतं. दुसरा दिवस उजाडला, मग पुढचा, मग त्याच्या पुढचा, मग त्याच्या पुढचा. जानकीबाईंचं रुटीन तेच, आंघोळ, पोथी, नाश्ता, झोप, जेवण, फिरणं. कमल रोज देवळाच्या कट्ट्यावर त्या मिस्ड कॉलची वाट बघायची. तो कॉल आला की त्यांना सोडून कुठेतरी जायची आणि त्यांनी जर काही विचारलं की टोलवाटोलवीची उत्तरं द्यायची. एके दिवशी काय झालं, कमल तशी गेल्यावर रोजच्याप्रमाणे देवळात आलेल्या एका ओळखीच्या बाईशी जानकीबाई गप्पा मारत बसल्या. नेहमीप्रमाणे कमल लवकर आलीच नाही. तिची वाट पाहून कंटाळलेल्या जानकीबाई त्या बाईंना म्हणाल्या, आप मुझे मेरे घर तक छोड़ेंगे क्या? मेरे पास चाबी है, आप मुझे घर का लैच खोल के दीजिए.
अरे आपकी बाई किधर गई? पता नहीं मुझे, मुझे जाना है, प्लीज छोडिये. ती बाई त्यांना घरी सोडायला कबूल झाली. एका अपंगाला आपण मदत करतोय या विचारानं तिच्या चेहऱ्यावर अगदी उदात्त भाव झळकायला लागले. त्या बाईबरोबर हळूहळू पावलं टाकत त्या जानकीबाई आपल्या घरी गेल्या आणि त्यांना दिसलं जाताना एका झुडपाड बाकावर कमल बसली होती. एका माणसाला अगदी खेटून, दोघांची डोकी एकत्र, हात एकमेकांच्या हातात गुंफलेले. जानकीबाईंच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. त्या तिच्याजवळ गेल्या. आपल्या शेजारी अल्प ओळखीची आणखी एक बाई उभी आहे याचाही विचार न करता कमलकडे बघून जोरात ओरडल्या. कमल दचकली. तो माणूस उठला आणि पळून गेला. जानकीबाई तार स्वरात बोलत होत्या, मला तिथं देवळापाशी एकटीला टाकून इथं बसून हे धंदे करतेस होय ग? म्हणूनच तुला आधीच्या कामावरून काढून टाकलं असणार. आम्ही सुद्धा चौकशी न करता तुला ठेवून घेतली ना. आपण एका बाईची सेवा करतोय, ती म्हातारी आहे, आजारी आहे, अपंग आहे, तिला एकटीला टाकून आपण कुठे जाऊ नये एवढी साधी गोष्ट कळत नाही होय ग तुला? हां, पगार घेतेस ना आणि असले धंदे करत बसतेस होय? कोण होता तो माणूस आणि किती दिवस चाललाय तुझं हे लफडं? लाज वाटत नाही का? कुठं गेली होतीस म्हणून विचारलं तर उत्तर देत नाहीस. कशी उत्तर देणार? कोणत्या तोंडानं देणार? आणि थांब जरा, आधी त्याला की त्याला सांगतेच, तुला कामावरून काढूनच टाकेल तो. तो कशाला, मीच सांगते तुला, उद्यापासून येऊ नकोस कामावर, चालती हो. आत्ता मला पोचवायला सुद्धा येऊ नकोस. किल्ली दे तुझ्याकडची आणि चालायला लाग. जानकीबाईंनी आपली सगळी भडास कमलवर काढली. संतापानं त्या फुसफुसत होत्या. कशाबशा घरी आल्या. त्यांना पोहोचवायला आलेल्या बाईनं त्यांना कॉटवर झोपवलं आणि दार घट्ट ओढून घेऊन ती निघून गेली. नेहमीच्या वेळी वृषाली आदित्य आले. चपला काढून तडक जानकीबाईंच्या खोलीत. आदित्य म्हणाला, तू काय त्या कमलला काढून टाकलंस? तिचा फोन आला होता. मग जानकीबाईंनी काय घडलं ते सगळं सांगितलं. वृषाली म्हणाली, कमलचा फोन आला होता, तो तिचा भाऊ होता. ज्या पद्धतीनं ते बसले होते त्यावरून तो तिचा भाऊ नव्हता. आणि जर भाऊ होता तर दचकली का? आणि तो माणूस पळून का गेला मग? नसेल भाऊ, तुम्हाला काय करायचंय? ते तिचं पर्सनल मॅटर आहे, त्यात तुम्हाला पडायची काय गरज? तुम्ही काय संस्कृती संरक्षणाचा ठेका घेतलाय का? वृषाली म्हणाली, अगं मला एकटीला देवळापाशी सोडून ती जात होती ग, उशिरा येत होती. कुठं बिघडलं झाला उशीर म्हणून? तुम्ही घरी लवकर येऊन असा काय कामाचा रगाडा उपसायचा?
दिवसभर नुसत्या झोपूनच तर असता. उद्यापासून तिला येऊ नको म्हणून सांगितलं. आता करणार कोण तुमचं? मी काय रजा टाकू का तुम्ही असेपर्यंत नोकरी सोडून घरी बसू? भागेल का तुमच्या मुलाच्या एकट्याच्या पगारात? तुमच्या आजारपणावर किती खर्च झालाय कल्पना आहे का तुम्हाला? कुठून आणायचे पैसे? तुमचा मुलगा करतो का तुमची सेवा? मुलगा हवा असतो ना तुम्हा जुन्या बायकांना, पण मुलगा नाही बेडपॅन उचलत. बेडपॅन त्याची बायको म्हणजे स्त्रीच उचलते, कळलं का? मी आत्ता कमलला फोन करून सॉरी म्हणते, तिला उद्यापासून ये म्हणून सांगते. तिच्याकडून सगळं व्यवस्थित करून घ्या, ती जसं करेल तसं. दया करा माझ्यावर, समजलं का? जानकीबाईंनी घाबरून होकारार्थी मान हलवली. त्यांचे डोळे पाण्यानं भरून आले होते. आदित्य म्हणाला, आई रडू नकोस. अगं मुंबईसारख्या महानगरात असं चालतं, इतर गावात सुद्धा घडतं बरं का. लग्न वेळेवर होतातच असं नाही, प्रत्येकाच्या अडचणी असतात अगं. त्यामुळे छुपे संबंध हे ठेवले जातातच. कमलची काय मजबुरी आहे ते आपल्याला काय माहिती? खूप पर्सनल गोष्ट आहे ही, तू त्यात पडायला नको होतस. दुर्दैवाने तुझ्यावर वाईट वेळ आली आहे, मला समजतंय. आजारपण हे असलं आलेलं आहे, त्याला आपला सगळ्यांचाच नाईलाज आहे की नाही. आता जे आहे त्यात प्लीज ॲडजस्ट कर गं. कमलाशी जुळवून घे, घेशील ना? आदित्य निघून गेला. वृषाली आत कुणाशी तरी बोलत होती, बहुधा कमलाशीच. वृषाली जानकीबाईंच्या खोलीकडे फिरकलीच नाही. आदित्यनंच त्यांना जेवण आणून दिलं. फ्रीजमधली थंडगार भाजीपोळी. त्या जेवल्या नाहीत. वृषाली त्यावरून बडबड करतच होती. जानकीबाई झोपल्याही नाहीत. रात्रभर त्या रडत होत्या. आपल्या सुनेनं आपला अपमान तर केलाच, पण आदित्यही तिला काही बोलला नाही. उलट आपल्यालाच त्यानं चार बोल सुनावले, याचं त्यांना फार वाईट वाटत होतं. त्यांना त्यांच्या यजमानांची फार तीव्रतेनं आठवण झाली. आज ते असते तर वृषाली आणि आदित्य आपल्याला असं बोलले असते का? त्यांना खूप एकटं वाटायला लागलं. आणखी एक दिवस उजाडला, कालच्या पुढचा दिवस. काल रात्रभर जानकीबाई जाग्याच होत्या. आज सकाळी वृषाली त्यांना उठवायला, बाथरूमपर्यंत सोडायला आलीच नाही. आदित्यच आला. त्यानंच जानकीबाईंना उठवलं, बाथरूमपर्यंत पोचवलं. त्यांचं आवरेपर्यंत तो अदबशीरपणे दरवाजाच्या बाहेर उभा राहिला. त्या बाहेर आल्यावर त्यानंच त्यांना कॉटवर बसवलं. वृषालीनं केलेला चहा त्यांना आणून दिला. प्यायलाही मदत केली. मग तो त्याच्या खोलीत निघून गेला. त्यानं आणि वृषालीनं सगळं स्वतःचं आवरलं. ऑफिसला जाण्यापूर्वी तरी वृषालीनं आपल्याजवळ यावं, त्यांना मनोमन तसं वाटत होतं, पण ती नाही आली. त्यांना तिची भीतीच वाटायला लागली. ऑफिसला जाण्यापूर्वी एकटा आदित्य त्यांच्याजवळ आला आणि म्हणाला, आम्ही निघतोय. वृषालीनं कमलबरोबर पॅचअप केलंय, ती येईल, तिच्याशी नीट वाग.
कमल येणार म्हटल्यावर जानकीबाईंच्या मनावर एकदम दडपणच आलं. त्यांनी आज्ञाधारकपणे होकारार्थी मान हलवली. ते दोघं गेले. रोजच्यापेक्षा खूपच उशिरा आली कमल. आता येते की नाही असं वाटावं इतका तिनं उशीर केला. जानकीबाईंचा धीर सुटलाच होता, पण ती आली बाई एकदाची. स्वतःजवळच्या किल्लीनं तिनं दार उघडलं. काल त्यांनी मागून सुद्धा तिनं त्यांना किल्ली दिली नव्हती. ती आली, न बोलता तिनं केर काढले, फरशा पुसल्या, मशीन लावून कपडे धुतले, भांडी घासली. तिचा अबोला त्यांच्या मनात भीती पैदा करत होता. दोनदा हाक मारून सुद्धा तिनं ओ नाही दिली. आज तिनं त्यांचे केस विंचरले नाहीत, त्यांना औषधं दिली नाहीत, फिजिओथेरपिस्टशी सुद्धा ती एक शब्दही बोलली नाही. तिनं त्यांना पेपर नाही वाचून दाखवला, नाश्ता दिला नाही, जेवण दिलं नाही, अंघोळीला पाणीही दिलं नाही. अंघोळ नाही म्हणून त्या पोथी वाचू शकल्या नाहीत. त्या आदल्या रात्री जेवल्या नव्हत्या म्हणून त्यांना खूप भूक लागली होती. ॲसिडिटी झाली होती. सकाळचा चहा पोटात ढवळायला लागला होता. बीपीची गोळी घेतली नव्हती तरी आज इंजेक्शनचा वार नव्हता म्हणून बरं. त्या कमलला हाका मारायला लागल्या, पण ती त्यांच्या खोलीत आलीच नाही. हाका मारून मारून थकल्या. ओरडून त्यांच्या घशाला शेवटी कोरड पडली, पण कमल त्यांच्या खोलीत काही आली नाही. दुपारचे 2:30 वाजले. भुकेनं त्यांचा जीव कळवळून गेला. नाश्ता नाही, जेवण नाही, आंघोळ नाही, कसं तरी व्हायला लागलं त्यांना. त्या रडायला लागल्या. त्यांना वाटलं आपण म्हाताऱ्या, घरात एकट्या, अपंग, असहाय्य. हल्ली घरात एकट्या राहणाऱ्या वृद्ध माणसांचे घरातल्या नोकरांनीच खून केलेले आपण वाचतो, ऐकतो. तसं नाही ना होणार आपल्या बाबतीत. कमल आपल्यावर संतापली आहे. ती कालच्या त्या माणसाला फ्लॅटमध्ये तर बोलवणार नाही ना? दोघं मिळून आपला खून तर करणार नाहीत ना? आपण कसला प्रतिकार करणार? सहज मारून टाकतील आपल्याला ते. रात्री आदित्य वृषाली घरी येतील तेव्हा आपलं प्रेतच त्यांना दिसेल का? आदित्यला वाईट वाटेल, पण वृषालीला काहीच वाटणार नाही. जानकीबाई खूप घाबरल्या. त्यांना दरदरून घाम सुटला. अंग थरथर कापायला लागलं. त्यांना जाणीव झाली की आपल्याला जोराची शू लागली आहे. त्या रडायलाच लागल्या. त्या रडत रडत म्हणाल्या, ए कमल, ए कमल, मला बाथरूमला लागली ग जोरात. ए कमल, हे माझ्यावर दया कर आणि आत ये ग बाई, नाहीतर मला जागेवर शू होईल बघितच. ये की ग प्लीज, आत ये की ग, माझ्यावर दया कर ग बाई, आत ये. काल मी जे तुला बोलले वागले ते माझं चुकलं बाई, मी माफी मागते तुझी, माझ्या अपराध पोटात घे ग, मला क्षमा कर, मी तुझ्या पाया पडते, तुझी माफी मागते. कमल प्लीज ये ग.
जानकीबाई धाय मोकलून रडायला लागल्या, समोर एखादं प्रेत असावं तशा. अखेर कमल आत आली. त्यांचा हात पकडून त्यांना म्हणाले, उद्यापासून नीट वागायचं सांगते, किटकिट करायची नाही, माझा अपमान करायचा नाही, माझ्यावर ओरडायचं नाही, आलं का लक्षात? चल उठ, बाथरूममध्ये नेते तुला, उठ. जानकीबाई उठल्या. बाथरूमकडे जाता जाता त्यांनी निश्चय केला, आजपासून आपण देवळात जायचं नाही. आपली कॉट हेच आपलं विश्व, हेच आपलं देऊळ. या खोलीच्या खुराड्यात उरलेला जन्म काढायचा, खुराड्याचं झाकण उघडून एखादा हात आपल्याला उचलेपर्यंत.